महाराष्ट्र कधी 1 ट्रिलियन डॉलरचं अर्थव्यवस्था बनवेल ह्याच्याबद्दल ना आज आपण डिस्कशन करणार आहोत. तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो की आपण हे डिस्कस का करत आहोत. जसं की आता तुम्हाला माहितीच आहे की महाराष्ट्रातले भरपूर व्यवसाय, जे की आता तुम्ही फॉक्सकॉनचा विषय ऐकला असाल, असे प्रोजेक्ट हे एकतर गुजरातला जात आहेत नाहीतर एखाद्या दुसऱ्या राज्यात जात आहेत. त्याच्यामुळे हे आपल्याला बघणं महत्त्वाचं आहे की भारतातला सगळ्यात जास्त GDPमध्ये असणारा आपला महाराष्ट्र, आज आपली स्थिती काय आहे आणि आपण पुढे कसं जाऊ शकतो ह्याच्याबद्दल आपल्याला पूर्णपणे डिस्कशन करायचं आहे. तर माझं नाव Aditya Sathe, मी ह्या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. मी अशाच केस स्टडी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर सगळ्यात पहिल्यांदा मी सांगतो महाराष्ट्रात कोणते असे शहर आहेत. मुंबई, जसं की तुम्हाला माहिती आहे की मुंबई ही देशाची आपल्या फायनान्शियल कॅपिटल सिटी आहे. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त जी की फायनान्शियल होती आहे, जसं की NSE झालं, BSE झालं, ते सगळं आपल्या मुंबईतच आहे. त्याच्यासोबतच जास्त करून जिथल्या आपण बँक आहेत ना, ते आपल्या देशातल्या असो बाहेरच्या असो, ते जास्त करून आपल्या फक्त मुंबईमध्ये आहेत. त्याच्यामुळं मुंबई तर सगळ्यात असल्यामुळं मुंबईतून आपल्याला भरपूर फायदा होतो. हे एक तर एक झालं. नंतर झालं पुणे. पुण्यामध्ये पण तुम्हाला भरपूर IT कंपन्या भेटतील, नाहीतर त्याच्यासोबत ॲटोमोटिव्ह भेटतील. ह्या गोष्टीमधून पण पुण्यामधून आपल्याला भरपूर फायदा होतो. पण हे इथंच एक गोष्ट झाली की आपल्याला मुंबई आणि पुणे ह्याच्या बाहेर आपल्याला जास्त काही माहिती नाही की दुसरीकडे कुठं काय होतं. हा महाराष्ट्र हा एक कृषी उत्पन्नात पण चांगला आहे, त्याच्यामुळे पण त्याचा पण आपल्याला चांगला फायदा होतो. पण हेच जर तुम्ही आता बाकीच्या गोष्टीत जर बघितलं तर तिथं आपल्याला बाकीचे जेवढे जिल्हे आहेत ना त्याच्यातून आपल्याला तेवढा आणखी बिझनेस, नाहीतर एखाद्या IT कंपन्या, नाहीतर एखादी चांगल्या गोष्टी हेल्थमध्ये तेवढ्या त्याच्यातून प्रॉफिटेबल आपला आणखी महाराष्ट्र झाला नाही. हे एक झालं. तर आता आपण पाहूयात की हे रिझन्स कोणकोणते आहेत की त्याच्यामुळं महाराष्ट्राला आणखी 1 ट्रिलियन होण्यापासून रोखत आहेत. तर सगळ्यात पहिलं रिझन आहे की पॉलिटिकल स्टेबिलिटी. जसं की तुम्हाला माहिती आहे की 2019 पर्यंत महाराष्ट्रामध्ये चांगली पॉलिटिकल स्टेबिलिटी होती. एकतर काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार, नाहीतर एकतर शिवसेना BJPचं सरकार यायचं, जे की 5 वर्ष चालायचं. त्याच्यामुळं काय व्हायचं, कोणती पण कंपनी जी की इंटरनॅशनल आहे, नॅशनल आहे, एखाद्या राज्यामध्ये त्यांचा जर उद्योग टाकत असेल तर त्यांना पहिल्यांदा हे पाहावं लागतं इथली जी स्टेबिलिटी आहे पॉलिटिकल ती आहे का नाही. कारण उद्या उठून जर सरकार बदललं, त्यांनी जर त्यांच्या नवीन पॉलिसी आणल्या, त्याच्यामुळं काय होतं त्यांच्या कंपनीवर इफेक्ट पडू शकतो. त्याच्यामुळे हे पाहतात त्यांनी की सगळ्यात चांगली इथं पॉलिटिकल स्टेबिलिटी आहे का, सरकार कसं आहे. जसं की तुम्हाला एक उदाहरण देतो, गुजरातमध्ये पूर्वीपासून BJPचं सरकार आहे आणि आता हे पण झालंय की तिथं नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून सगळ्यांना माहिती आहे की तिथं पॉलिटिकल स्टेबिलिटी खूप चांगली आहे. त्याच्यामुळे जास्त कंपन्या आजकाल हे पण प्रिफर करायलात की गुजरातला जाणं, गुजरातमध्ये कंपन्या यायल्यात, गुजरातमध्ये इन्व्हेस्टमेंट होईल आहे, जास्त तिथं काम भेटेल आहे. हे एक झालं, हे पहिलं रिझन झालं की पॉलिटिकल स्टेबिलिटी पाहिजे. दुसरं वाला आहे की ईज ऑफ बिझनेस, म्हणजे एखादा बिझनेस जर तो कोणत्या कंपनीला टाकायचा आहे तर ती टाकू शकते का, त्याला सरकार किती मदत करतं, त्यांना नफा होतो का नाही, त्यांना प्रॉफिटेबल आहे का नाही हे पण पाहावं लागतं. त्याच्यामुळे ते पण एक गोष्ट महत्त्वाची आहे की ईज ऑफ बिझनेस आहे का ते पण आहे. पण ह्यामध्ये पण आपला महाराष्ट्र खूप मागे आहे. कारण एक डेटा तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो, त्याच्यामध्ये कसं आहे की महाराष्ट्रामध्ये खूप आपल्याला इन्व्हेस्टमेंट होते, सगळ्यात जास्त भारतामध्ये महाराष्ट्रात इन्व्हेस्टमेंट होती. पण तरीही जेव्हा आपण बिझनेस टाकायचा आहे तो एखादा बिझनेस जर टाकत असली कंपनी तेव्हा त्यांना तेवढा टॅक्सेसमध्ये काही फरक म्हणा नाही तर काही गोष्टी सरकारकडून ज्या करू शकतात ते त्यांना फायदा होत नाही. त्याच्यामुळे एखादी जर नवीन कंपनी जर भारतात आली आणि त्यांना जर महाराष्ट्रात टाकायचं असलं तर ते सध्या तर प्रेफर करणार गेले महाराष्ट्राला, कारण हे दोन रिझन आहेत. त्याच्यानंतर ना आता इम्प्रूव्ह काय करू शकतो, इम्प्रूव्हमेंट काय होऊ शकते, तर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आपल्या इथं जर पॉलिटिकल स्टेबिलिटी आली, एखाद्या वेळेस असं जर झालं की केंद्र सरकारच्या विचाराप्रमाणे एखाद्या वेळेस जर महाराष्ट्राचं सरकार आलं तर ते पण एक फायदेशीर ठरू शकतं. का ठरू शकतं? कारण केंद्राकडून एखाद्याचा प्रोजेक्ट आणणार असला तर महाराष्ट्रात पण आपलं सरकार आहे, वर पण आपलं सरकार आहे, ह्या गोष्टीनं जर ॲटलिस्ट सरकार मदत करू शकतं की केंद्र पण म्हणू शकतं की ह्या राज्यात तुम्ही जाऊ शकता. हे एक झालं. दुसरं एक काय की आपण नवीन नवीन स्टार्टअप जे तयार होईल, जसं की आता बेंगलोरमध्ये माहिती आहे की खूप स्टार्टअप होतात, ते स्टार्टअपसाठी इथं पण आपण चालना देऊ शकतो की तुम्ही पुण्यामध्ये स्टार्टअप काढा, तुम्ही नाशिकमध्ये काढा, मुंबईमध्ये काढा. ह्या पण गोष्टीमुळे आपण जर सरकार म्हणून जर मदत केली तर त्याच्यामधून पण फायदा होऊ शकतो की नवीन नवीन स्टार्टअप झाले, त्याच्यातून रोजगार भेटेल, त्याच्यातून आपलं उत्पन्न वाढेल आणि त्यामुळं आपल्याला महाराष्ट्राला फायदा होईल. ह्या दोन गोष्टी करू शकतो. त्याच्यानंतरनं जे कोणते स्टुडंट आहेत त्यांना आपण चांगल्या नवीन जी जी शिकायला आहे ज्यात आपण फायदा होऊ शकतो ते पण शिकवायचा परत केला तर त्याचा पण आपल्याला फायदा होईल. तर अशा तऱ्हेने जर तुम्हाला असे व्हिडिओ पाहायचे असतील ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी चांगले विषय आणि जे की तुमच्या रिलेटेड आहेत असेच विषय मी आणत जाईल. धन्यवाद.